शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, सोयाबीनची उंची वाढली, उत्पन्न कमीच, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघताय, पालम तालुक्यातील शेतकरी पीक विमा परताव्यापासून वंचित. पुढली मोठी बातमी निघताय, मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचा मुद्दा चिघळला, शेतकरी सहा हजार रुपयांवर ठाम, संयुक्त किसान मोर्चा महामार्ग रोखणार. पुढली मोठी बातमी निघताय, मराठवाडा व विदर्भातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, दुग्ध विकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला मान्यता. पुढली मोठी बातमी निघतंय, उच्चांकी बाजारभावाच्या लॉटरीमुळे कोथिंबीर मेथी उत्पादक मालामाल. पुढली मोठी बातमी निघतंय, मान्सून आज परतीच्या प्रवासावर. पुढली मोठी बातमी निघतंय, सव्वीस सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोयाबीन कापूस अनुदान जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघतंय, मराठवाड्यासह विदर्भातील जिल्ह्यातील काही ठिकाणी मुसळधारा, काढणीला आलेल्या सोयाबीन पिकांचं नुकसान, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघतंय, आता सोयाबीनच्या दरवाढीसाठी सत्ताधाऱ्यांना गावबंदी करा, तुपकरांचं थेट शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघतंय, हमी भावापेक्षा अधिक दराने कापूस सोयाबीनची खरेदी करणार, देवेंद्र फडणवीस यांनी दिलं वचन. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.